नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव सोलापूर, अकलूज व तसेच मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 25 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला? बाजार समिती अकलूज जाते लाल आवक 340 क्विंटल, कमीत कमी 400 रुपये क्विंटल, सरसंद्र 1900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 153 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 2500, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 27,548 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये क्विंटल, सरसंद्र 1800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.